आताच राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला असून शेतकऱ्याची मोठ्या स्वरूपात घोर निराशा झाली आहे. यावर्षी शेतकऱ्यांना असं वाटलं होतं की शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती बघून कर्जमाफीची घोषणा करण्यात येईल, पण कर्जमाफीची घोषणा न होता इतरच घोषणा करण्यात आल्या असून शेतकऱ्यांना गोंजारण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तर काय आहेत त्या घोषणा आणि या अर्थसंकल्पातून शेतकरी वर्गाला काय मिळालं हे आज आपण सविस्तर बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. रामराम शेतकरी मित्रांनो, मी vilas bedre आणि आपण बघत आहात active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी काय मिळाले हे आता आपण सविस्तर बघणार आहोत. तर शेतकऱ्यासाठी 10 महत्त्वपूर्ण घोषणा या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी केलेल्या आहेत. त्यामध्ये मागेल त्याला सौर ऊर्जा पंप, दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपयाप्रमाणे अनुदान, कांदा आणि कापसाची हमीभावाने खरेदी करण्यासाठी प्रत्येकी 200 कोटी रुपयाचा फिरता निधी, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपयाचे अर्थसहाय्य, सिंचन विभागातील 108 प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता, वन्य प्राणी हल्ला नुकसान भरपाईत वाढ, गाव तेथे गोदाम योजना पहिल्या टप्प्यात या योजनेचे 100 नवीन गोदामाचे बांधकाम, राज्यातील पडीत जमिनीवर बांबूची लागवड प्रतिरोपासाठी 175 रुपये अनुदान, पाणीच्या क्षेत्राची मर्यादा 2 ऐवजी 3 हेक्टरवर आणि शेळी मेंढी पालन आणि कुक्कुटपालनासाठी 2 नवीन प्रकल्प या स्वरूपात शेतकऱ्यासाठी 10 महत्त्वपूर्ण घोषणा या पावसाळी अधिवेशनामध्ये करण्यात आलेल्या आहेत. या घोषणेऐवजी सर्वांना आशा होती की या वर्षी शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पादन हे कमी झालेलं आहे आणि मागील वर्षीच्या भावामुळे या वर्षी शेतकरी हा आर्थिक चिंतेत सापडलेला आहे आणि त्याचसाठी शेतकऱ्यांची आणि विरोधी पक्षाची यावर्षी कर्जमाफीची मागणी होती आणि ही कर्जमाफी सरसकट व्हावी अशी शेतकरी वर्गाला या सरकारकडून अपेक्षा होती. पण या सरकारने कर्जमाफी न करता इतरच घोषणा करून शेतकरी वर्गाला गोंजारण्याचा प्रयत्न केलेला आहे. या वर्षीच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका या सरकारला मिळाला होता आणि त्याच धर्तीवर आपण विधानसभेच्या निवडणुकीवर शेतकरी वर्गाला सरसकट कर्जमाफी घोषित होईल अशी आपल्याला या सरकारकडून अपेक्षा होती. पण या सरकारने ती अपेक्षा पूर्ण न करता इतरच गोष्टी देऊन शेतकऱ्यांना चॉकलेट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सर्व घोषणेमध्ये जी शेतकऱ्यासाठी फायदेशीर घोषणा आहे ती अशी आहे की नुकसानीची हेक्टरी मर्यादा ही पहिले 2 हेक्टर होती, ती आता 2 हेक्टरवरून 3 हेक्टर करण्यात आली आहे. यासाठी आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अर्थमंत्री अजित पवार साहेब यांचे मी अभिनंदन करतो. माझ्या दृष्टीने हीच एक योजना आहे की या योजनेतून शेतकऱ्यांना थोड्याफार प्रमाणात तरी लाभ होईल. देशातील नमो महासन्मान निधीच्या योजनेवर राज्य सरकारने सुद्धा 6,000 रुपये वार्षिक शेतकऱ्यांना वाटप करण्याचं ठरवलं आहे आणि ही सुद्धा एक जमेची बाजू किंवा शेतकऱ्यांना आर्थिक जमेची बाजू आहे. शेतकरी मित्रांनो, या प्रकारे राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला असून शेतकऱ्याला चॉकलेट देण्याचाच प्रकार आहे असं बऱ्याच मान्यवरांचं मत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला या सरकारकडून सरसकट कर्जमाफीची अपेक्षा होती, पण राहिलं बाजूला आणि विलास केला दुसरीकडेच राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी व्हावी म्हणून यासाठी आग्रही भूमिका घेण्याचं काम हे राज्यातील विरोधी पक्षाचं होतं. पण विरोधी पक्षाने या गोष्टीकडे साफ दुर्लक्ष केलं आणि त्याचमुळे शेतकऱ्यांनी आपला मुद्दा आपणच घ्यायचं ठरवलं असून यावर्षी हिंगोली जिल्ह्यामध्ये सरसकट कर्जमाफीसाठी उपोषणसुद्धा करण्यात आलेलं होतं. आणि आता मागील 1 ते 2 दिवसामध्ये हिंगोलीमधील एका तरुणाने आपली दुचाकीसुद्धा सरसकट कर्जमाफी मिळावी म्हणून जाळून टाकलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, विरोधी पक्ष आपली बाजू जर घेत नसेल तर आता आपली बाजू ही आपल्यालाच घ्यावी लागेल, म्हणून आता शेतकऱ्यांनी पुढचं नियोजन हे ठरवावे. शेतकरी मित्रांनो, राज्याचा अर्थसंकल्प शेतकरी हिताचा आहे की शेतकऱ्यांना चॉकलेट देणार आहे हे आता आपण नक्कीच कमेंटद्वारे कळवावे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.